ऊस पीक क्षेत्र रिकामं झाल्यानंतर तीन महिन्याचं पीक म्हणून जनावरांच्या वैरणीसाठी मका पिकाला शेतकरी प्राधान्य देतात. कमी कालावधीत जास्त आर्थिक उत्पन्न देणारं पीक म्हणून शेतकरी मका पिकाची लागवड करतायत. सध्या ऊस काळपासाठी गेल्यानं करवीर आणि राधानगरी तालुक्यातील शेत शिवारात मका पिकाचे वाफे दिसत असून शिवारं हिरवीगार झाली आहेत. ऊस पिकाचे वाफे डिसेंबर जानेवारीपासूनच रिकामे होऊ लागतात. शेतकरी आपल्या सोयीनुसार कारखाना तसंच गुऱ्हाळ घरांना ऊस पाठवतो. त्यानंतर पावसापर्यंत चार ते पाच महिन्याच्या कालावधीमध्ये तीन महिन्याचं जनावरांच्या वैरणीसाठी लागणारं मका हे पीक शेतकरी वर्ग घेतो. मका पिकामधून तीन महिन्यामध्ये चांगलं आर्थिक उत्पन्न मिळत असल्यानं बहुतांश शेतकरी मका पीक घेतात. सध्या वैरणीच्या मक्याला मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून मागणी आहे. गुंठ्याला बाराशे ते पंधराशे रुपयांपर्यंत तसंच तोडणी ओढणीसह प्रति टन तीन हजार सहाशे रुपये असा दर मक्याला मिळतो. त्यामुळं शेतकऱ्याला कमी कष्टामध्ये चांगलं उत्पन्न देणारं हे पीक आहे. दोन ते अडीच गुंठ्याला एक टन मक्याचं उत्पादन मिळतं. त्यामुळं चांगला आर्थिक फायदा होत असल्यानं सध्या शेत शिवारामध्ये मक्याचे वाफे दिसत आहेत. त्यातून शिवारं हिरवीगार बनली आहेत.